दोनशे एकतीस आष्टी मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला व सगळ्यांच्या कळकळीचा विषय असलेला आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ. या मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांचे कनिष्ठ चिरंजीव अभय राजे धोंडे हे पूर्ण ताकदीनिशी प्रचारामध्ये धडाडीचे प्रचार करताना दिसून येत आहेत. ते आज आष्टीच्या पूर्ण व्यापारी बाजारपेठेमध्ये प्रत्येक जागोजागी जाऊन आपल्या वडिलांचा प्रचार करताना दिसत आहेत. त्यांच्या समवेत सर्व कार्यकर्ते, यामध्ये युवा कार्यकर्ते अस्तक शेख, सनी थोरवे, मुजाहिद सय्यद तथा युवा नेतृत्व मिर्झा असलम बेग, नगरसेवक बंटी टेकाळे असे प्रमुख युवा कार्यकर्ते या ठिकाणी भीमराव धोंडे यांचा प्रचार करताना दिसत आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते बाबुराव कदम हे देखील या प्रचार फेरीमध्ये प्रामुख्याने प्रचार करताना दिसत आहेत. याबरोबर कार्यकर्त्यांनी प्रमुख प्रचार फेरीमध्ये आघाडी घेतलेली असून विजय निश्चित दिसून येत आहे.
धोंडे साहेबांचं पारडं जड वाटतं मला. त्याचं कारण असं आहे, हे धोंडेसाहेब हे म्हणजे विकासाभिमुख नेतृत्व असून धोंडे साहेबांनी पहिल्यापासून मतदारसंघाचा विकासच पाहिलेला आहे. त्याचं कारण असं आहे, एकोणीसशे ऐंशीला पहिल्या वेळेस आमदार झाले. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव असे सलग तीन टर्म भीमरावजी धोंडेसाहेब हे आमदार होते. त्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये धोंडे साहेबांनी आष्टी आष्टी मतदारसंघाचा आष्टी मतदारसंघाचा विकास इतका सुंदर केला की त्या टायमाला ज्या ज्या अडचणी होत्या, म्हणजे एक पाणी साठवण नव्हतं, अशा विषय नव्हते, त्या टायमाला एक हजार पाझर तलाव धोंडे साहेबांनी केले.